नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हातात सिगारेट आणि शेजारी नोटांच्या बॅगेसह व्हिडिओ व्हायरल, वादानंतर स्वतःच दिले स्पष्टीकरण. जनसुरक्षा विधेयक जनतेच्या नाही तर भाजपच्या सुरक्षेसाठी, उद्धव ठाकरेंचा टोला, विधेयकात काही बदल करण्याची मागणी. संजय शिरसाट यांचे व्हायरल व्हिडिओवर स्पष्टीकरण, म्हणाले ती माझी बेडरूम बॅग प्रवासाची. मुंबईचा मूळ डी एन ए केवळ हिंदूंचा, महापालिकेत केवळ भगवे बसतील, मंत्री नितेश राणे यांचा दावा. आणि रील करणे पडले महागात, स्टंट करत असताना कार थेट दरीत कोसळली, साताऱ्यातील पाटणमधील घटना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. डिजिटल मीडियात कार्यरत असलेल्या पत्रकारांचा पहिला राज्यव्यापी मेळावा दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथे होत असल्याची माहिती मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीकर आणि डिजिटल मीडिया परिषदेचे राज्याध्यक्ष श्री अनिल वाघमारे यांनी दिली. मेळाव्याचे उद्घाटन राज्यातील पत्रकारांचे नेते श्री एस एम देशमुख यांच्या हस्ते होणार आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा एक उपक्रम असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यातील तीस जिल्ह्यात शाखा सुरू झाल्या असून सर्वांना एका धाग्यात बांधण्यासाठी एक राज्यव्यापी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात राज्य कार्यकारिणीची घोषणा होणार असून उत्कृष्ट यूट्यूब चॅनल आणि पोर्टल चालविणाऱ्या दहा संपादकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी व्यावसायिक पद्धतीने चॅनल कसे चालवावे, त्यातून महसूल कसा उभा करावा यासंबंधी तज्ज्ञांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी राज्यातील यूट्यूब पोर्टलच्या संपादकांनी या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मिलिंद आष्टीकर आणि अनिल वाघमारे यांनी केले आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळांतर्गत विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अनेक जण आपल्या नोंदी करत आहेत, तर काही जणांनी आपली बोगस नावनोंदणी करून मंडळाच्या सुविधा लाटण्याचा प्रयत्न केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात तब्बल एकवीस जणांवर कलम चारशे वीस अंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या सर्वांनी नगर परिषदेचे बोगस शिक्के आणि मुख्य अधिकारी यांची बोगस सही केल्याचे उघड झाले आहे. बोगस शिक्का व सही करून नूतनीकरणाची व मंडळाची शिष्यवृत्ती, गृहोपयोगी संच, अत्यावश्यक व सुरक्षा संच योजनेचा लाभ घेण्याचा व मंडळाची तथा शासनाची दिशाभूल आणि आर्थिक फसवणूक करण्याकरिता तसेच स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी नव्वद दिवस कामाचे बनावट प्रमाणपत्र तयार केल्याप्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाल्यानंतर बोगसगिरी करणाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली असून मंडळाची फसवणूक करू पाहणाऱ्यांना उघडे पाडण्यासाठी मंडळाने बीड जिल्ह्यात पाच पथकांची नियुक्ती केल्याची माहिती प्राप्त होत आहे.
बीडच्या माजलगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सहा लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई गुरुवारी सायंकाळी चव्हाण यांच्या माजलगाव येथील पिताजी नगरमधील निवासस्थानी करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांकडून चव्हाण यांच्या घराची तपासणी करण्यात आली. माजलगाव शहरात नगरोत्थान योजनेअंतर्गत विकास कामे सुरू असून सिमेंट रस्त्याच्या कामाचे दोन कोटी रुपयांचे बिल मंजूर करण्यासाठी आणि रस्त्याच्या अडथळ्यांमध्ये येणाऱ्या अतिक्रमण हटावाची कारवाई करून देण्यासाठी चव्हाण यांनी तक्रारदार कंत्राटदाराकडे तब्बल बारा लाख रुपयांची लाच मागितली होती. यातील सहा लाख रुपये गुरुवारी आणि उर्वरित सहा लाख शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी देण्याचे ठरले होते. याबाबतची तक्रार संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली होती. तक्रारीनंतर छत्रपती संभाजीनगरच्या एसीबी पथकाने सापळा रचून चव्हाण यांना सहा लाख रुपयांची पहिली रक्कम स्वीकारताना गुरुवारी त्यांच्याच निवासस्थानी रंगेहात अटक केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक माधुरी केदार कांगणे व प्रभारी अप्पर पोलीस अधीक्षक सुरेश नाईकनवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अशोक नागरगोजे आणि राजेंद्र शिनकर यांनी पार पाडली. एसीबीच्या या कारवाईमुळे माजलगाव नगरपालिका प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. शिरूर कासार तालुक्यातील खोकरमोहा येथील शिवाजी बाबुराव मिसाळ वय एकोणपन्नास वर्षे यांच्या घरातून दिनांक आठ जुलै रोजी दिवसाढवळ्या चोरी झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. दिनांक आठ जुलै रोजी सकाळी सात वाजता शिवाजी मिसाळ यांचा मुलगा शेतात गेला असता त्याचवेळी त्यांच्या पत्नी आशा मिसाळ या बीड येथील कार्यक्रमासाठी घाईघाईने घराला कुलूप न लावताच निघून गेल्या. शिवाजी मिसाळ हे पत्नीला बसमध्ये बसून थेट शेतात कामासाठी गेले. सायंकाळी पाच वाजता ते घरी आले असता त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसला. घरात पाहिले असता कपाटातील वीस हजार रुपये रोख, पाच ग्रॅम सोन्याचे झुंबर किंमत दोन हजार रुपये आणि सात हजार रुपये किमतीची पितळी व तांब्याची भांडी असा एकूण एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. पत्नीने घराला कुलूप लावायला विसरल्याचे सांगितल्यावर चोरीचा उलगडा झाला. शेजारील लोक हे शेतात कामासाठी गेलेले असल्याने कोणीही चोरट्यांना पाहिले नाही. शिवाजी मिसाळ यांच्या फिर्यादीवरून शिरूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील महावितरणचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून महावितरणचा एकही कर्मचारी किंवा अधिकारी हे त्यांना दिलेल्या क्वार्टरवरती राहत नसून काल एक मोठी दुर्घटना होता होता टळली. काल रात्री साडेआठ नऊच्या सुमारास पोलीस स्टेशनच्या डीपीवरील एक विद्युत तार ही तुटून एका किराणा दुकानावर पडली असता याबाबत तलवाडा येथील सबस्टेशनचे ऑपरेटर श्री विवेक पंडित यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर यांनी फोन करून ही माहिती दिली असता त्यांनी विद्युत पुरवठा बंद न करता उलट तुम्ही तुमच्या वायरमनला सांगा असे उत्तर दिले. यावरून किराणा दुकानावर तुटून पडलेल्या विद्युत तारीचे गांभीर्य विवेक पंडित यांना अजिबात नसल्याचे दिसून आले. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु जर का दुर्दैवाने काही जीवितहानी झाली असती तर या घटनेस महावितरणचे ऑपरेटर विवेक पंडित हेच जबाबदार राहिले असते. त्यामुळे अशा बेफिकीर ऑपरेटरची तात्काळ तलवाडा येथून बदली करण्यात यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष श्री शेख हिजर यांनी केली आहे. अहिल्यानगर येथे एकावन्न Maharashtra battalion N C C Chhatrapati Sambhajinagar आयोजित कटक दोनशे सोळा कॅम्प दिनांक पंचवीस जून ते चार जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न झाला. या कॅम्पमध्ये एकूण चारशे तीस कॅडेट्सनी सहभाग नोंदवला. तर भगवान विद्यालय बीडचे N C C officer Nitin Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली एकवीस कॅडेट्स या कॅम्पमध्ये सहभागी झाले होते. या कॅम्पमध्ये P T drill, map reading, weapon ट्रेनिंगचे प्रशिक्षण कॅडेट्सनी अत्यंत उत्साही वातावरणात पूर्ण केले. एन सी सी ऑफिसर यांनी प्रोसिडिंग ऑफिसर व कंपनी कमांडंटचे कार्य यशस्वीपणे पार पाडले. वेपन फायरिंगमध्ये कॅडेट्सनी विशेष कामगिरी केल्याबद्दल कमांडिंग ऑफिसर यांनी भगवान विद्यालयाच्या कॅडेट्सचे विशेष कौतुक केले. त्यांच्या या यशस्वी कामगिरीबद्दल सर्व कॅडेट्स आणि त्यांचे मार्गदर्शक N C C officer Shri Nitin Jadhav sir यांचे संस्थेचे कार्यकारी अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, सचिव डॉक्टर अनिल कुमार सानप सर, कोषाध्यक्षा डॉक्टर वृषालीताई सानप सह सर्व संचालक तसेच मुख्याध्यापक श्री आघाव सर, उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर, पर्यवेक्षक श्री ढोकर सर यांच्यासह सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.